संयुक्त गट ब गट क पूर्व परीक्षेची तयारी करतोय, पण गट ब ची ॲड आल्यापासून मन लागत नाही. त्याच्यामध्ये जनरलसाठी एस टी आयच्या जागा नाही, जनरलसाठी एस ओच्या जागा नाही, पी एस आयची एक पण जागा आली नाही. स्वप्न पी एस आय करायचं आहे, त्यामुळे नाराज झालोय, ठरवले फॉर्म पण भरायचा नाही. जर यदा कदाचित किंवा येण्याची शक्यता आहे पी एस आयच्या जागा वाढल्या, एस टी आय जागा वाढल्या किंवा ASO ज्याचा आता नवीन रिफॉर्मेशन झालंय, सॅलरी वाढली आहे, त्याच्या जागा आल्या आणि जर आपण फॉर्म भरलेला नसला तर रडायला माणूस सापडणार नाही, कारण प्रत्येकजण परीक्षेमध्ये गुंतलेला असेल. नमस्कार, मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो M P S C exam मंत्रामध्ये. बघा, गट ब पूर्व परीक्षेची ॲड आली आणि ॲड आल्यानंतर जसं मी त्या टायटलमध्ये मागच्या म्हटलं होतं की उजाडले पण सूर्य कुठे आहे, टिळकांचं एक फेमस वाक्य आपल्याला आठवतं, तशी काहीशी परिस्थिती बऱ्याचशा विद्यार्थ्यांची झाली की ज्या पाहिजे त्या पी एस आयच्या एकही जागा त्या ठिकाणी नाही आहे. खूप जणांचे स्वप्न आहे की मला फौजदार व्हायचंय, पी एस आय व्हायचंय आणि त्यात अजून कॅटेगरी वाईज जर आपण बघितलं तर जनरलच्या कॅटेगरीला त्या ठिकाणी सध्या तरी जागा नाही आहेत. ते अनुशेष भरून काढणे किंवा टेक्निकल गोष्टीमुळे ते आलेल्या नाही आहेत. अर्थातच त्या येणार नाहीत असं नाही आहे, पुढे जागा येतीलच, किंबहुना यायलाच पाहिजेत आणि ते येतीलही अशी गोष्ट होते. पण बऱ्याच जणांमध्ये एक नाराजीचा सूर आपल्याला बघायला मिळतो. त्या नाराजीचा सुराचा परिणाम असा होतो, बऱ्याच जणांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, अभ्यास करताना मन लागत नाही आणि जसं पाहिजे तसं काम त्या विषयावर होत नाही. त्या अनुषंगानं जर आपण अशीच तयारी करत राहिलो आणि समजा आता नाही आल्या पण प्रिलिम्स नंतर रिझल्टच्या आधी जागा जर ॲड झाल्या आणि जर आपले मार्क कमी असतील तर त्या ठिकाणी रडायला माणूस सापडणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. आतापर्यंतचा जो अनुभव होता तोच मला बघायला मिळाला की राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या बाबतीत असेल, संयुक्त पूर्वच्या परीक्षेच्या बाबतीत असेल, खूप जणांनी काय केलं की परीक्षा झाल्यानंतर कट ऑफच्या चर्चेत अडकली की अमुक अमुक एवढा कट ऑफ सांगतो, तमुक तमुक तेवढा कट ऑफ सांगतो, माझं काय मन लागत नाही, माझं काय होत नाही. असे कित्येक विद्यार्थी होते की ज्यांचं एक एक मार्कानं दीड दीड मार्कानं नंतर प्रिलिम्स क्लिअर झाली, पण प्रिलिम्स ते मेन्स प्रिलिम्सचा रिझल्ट ह्या काळामध्ये अभ्यास केला नाही, नंतर फक्त वारी होते, नंतर फक्त पाट्या टाकता येतात, नंतर रडायला माणूस मिळत नाही. ही परिस्थिती आहे, हे गांभीर्य आणि तेच तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी आज तुमच्यासोबत या ठिकाणी आलेलो आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, एखाद्या परीक्षेमध्ये एक जागा पर्टिक्युलर आता नाहीये म्हणून त्या परीक्षेत तयारी न करणं किंवा त्या परीक्षेला दुर्लक्षित करणं ही स्पर्धा परीक्षेच्या काळातली एक महत्वाची किंवा मोठी किंवा आपण त्याला घोडचूक म्हणूया ती होते. आणि बऱ्याच लोकांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना, जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना mpsc बद्दल जास्त माहिती नाहीये, त्या लोकांना असं वाटतं आता आली नाही म्हणजे येणार नाही. राज्यसेवेच्या बाबतीमध्ये पण अर्थात ती गोष्ट झाली. मला बरेच जुने सिनियर जवळचे लोक म्हणले, सर पोरं गाफील राहत आहेत, राहू द्या, उगाच कॉम्पिटिशन वाढू नका.
राज्यसेवेच्या जागा तर वाढतीलच, पण ह्या गट ब च्या जागा पण निश्चितपणे त्या ठिकाणी वाढतील अशी शक्यता आहे. एस आरच्या जागा बाबतीच्या बाबतीमध्ये सध्या तरी अर्थ खात्याकडून मंजुरी मिळालेली नाही अशी माहिती माझ्यापर्यंत आली होती, पण त्या होऊ घातलेल्या आहेत, ते येऊ घातलेल्या आहेत, त्या जागा निश्चितपणे त्या ठिकाणी येतील अशी शक्यता मला वाटते. चोवीस जागा ज्या आहेत प्लस अजून काहीतरी त्यामध्ये वाढतील. तर एस आरची पण तयारी करताना खूप लोकांना असं वाटलं की आता एस आर जागा आल्या नाहीत, आता येणार नाहीत. खूप जणांचं त्या ठिकाणी स्वप्न आहे की एस आरची पोस्ट आपल्याला मिळावी, तर त्या अनुषंगानं पण चर्चा करत असताना फक्त जागा नाहीत किंवा ॲडमध्ये जागा दिसत नाहीत म्हणून फॉर्म न भरणे किंवा त्या परीक्षेची तयारी न करणे किंवा तयारीमध्ये आपलं शंभर टक्के न देणे असं जर आपण करत असू तर नंतरच्या काळामध्ये आपल्याला रडायला माणूस सापडणार नाही. ही फॅक्ट त्या ठिकाणी आपल्याला ऍक्सेप्ट करावी लागेल, राईट. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत या अनुषंगानं तयारी करत असताना खूप जणांचं मी अजून बघतो की फक्त पाट्या टाकायचं काम चालू आहे. मागची प्रिलिम्स पॉईंट पाच न गेली, आताही तेच करतोय जे मागच्या वेळेस केलंय. मागच्या वेळेस प्रिलिम्स तर पास झालो पण मेन्सला काही बाबतीमध्ये थोडा कमी पडलो, आता परत मेन्सच्या बाबतीमध्ये मी तशीच तयारी करणार आहे. मागच्या वेळेस प्रिलिम्स माझी असं वाटलं की साठ पॉईंट काहीतरी मार्क आहेत, होईल होईल आणि थोडक्यात झाली नाही. मागच्या वेळेस जे केलं तेच ह्यावेळेस करणार आहे. जर आपण मागचेच पाडे परत रिपीट करणार असू तर रिझल्ट आपल्याला काही वेगळा मिळणार आहे का? अजिबात नाही. आणि जर आपण असंच करणार असू तर परत तीच गोष्ट आहे की रडायला माणूस सापडणार नाही. त्यामुळं स्वतःचं सेल्फ इंट्रोस्पेक्शन किंवा आत्मपरीक्षण त्या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे. त्या अनुषंगानं मला असं वाटतं की आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजे, काय काय गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे, याच्यामध्ये मात्र आपण थोडंसं काळजीपूर्वक त्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता एक स्व-, स्वतःला रि-, रिकॅप घ्या. मी प्रत्येक वेळेला एक मला वाटतं प्रिलिम्सच्या बूट कॅम्पमध्ये मी एक अप्रोच तुम्हाला त्या ठिकाणी दिला होता, स्टॉप अँड गो अप्रोच. प्रत्येक वेळेला मी सांगितलं होतं की प्रत्येक आठ दिवसानंतर, प्रत्येक आठवड्यानंतर थांबा, विचार करा, मग पुढे जा. जसं सिग्नल क्रॉस करताना आपण म्हणतो ना, थांबा, दाय बाय देखे और फिर आगे चलो, तसा प्रकार काहीसा आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण खूप पुढे निघून जातो आणि पुढे गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण फार चुकीच्या मार्गावर चाललो होतो, आपल्याला पुण्याला जायचं होतं, आपण साताऱ्याच्या दिशेने गेलेलो आहे, आता डायरेक्टली आपला उलटा प्रवास त्या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला मॅथमध्ये जास्त मार्क पडत नाहीत, पण आपण दहा दहा तास मॅथचा अभ्यास केला, परीक्षेत गेल्यावर परत तिथं सातच बरोबर आले, निगेटिव्ह जाऊन आपला पाचच्या आतच स्कोर आलेला आहे आणि आपली प्रिलिम्स फक्त पॉईंट पाचने गेलेली आहे. इथं आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची होती की मॅथला एक ठराविक वेळच आपल्याला द्यायचा होता, मॅथचे ठराविक विषयच आपल्याला टार्गेट करायचे होते आणि कुठेतरी आपल्याला तिथं सात ते आठच नेट दहा पर्यंतच फक्त जायचं होतं, बारा तेरा अटेम्प्ट करून नेट दहा मार्क आपल्याला मिळवायचे होते, त्यात आपल्याला एक ते दोन मार्कानं कट ऑफपेक्षा प्लस पुढे जायचं होतं. इथे माझी थोडीशी गफलत झाली, हे मला परत परीक्षा झाल्यावरच लक्षात आलं आणि मग त्यावेळेस परत तेच मी म्हणेल की रडायला माणूस सापडणार नाही. त्यामुळे ज्या चुका आपण आधी केल्या त्या चुका परत जर करणार असू तर रडायला माणूस आपल्याला सापडणार नाही. ज्या स्ट्रॅटेजीनं आपण गेलो होतो, ज्या स्ट्रॅटेजीनं आपण फेल झालो होतो, ज्या प्लॅनिंगनं आपण फेल झालो होतो, त्या स्ट्रॅटेजीनं त्याच प्लॅनिंगनं जर आपण परत जाणार असू तर परत मी तेच म्हणेल, रडायला माणूस सापडणार नाही. त्यामुळे थांबा, आगे जाने से पहले देखो, दाएं बाएं देखो, स्वतःला इंट्रोस्पेक्ट करा की मी कुठे आहे, काय झालंय, माझा किती अभ्यास झालाय. मला बेसिकली परीक्षेला समजून घेण्याचा प्रयत्न आपण करणार नसू तर रडायला माणूस सापडणार नाही. बेसिकली परीक्षेला समजून घेणं म्हणजे मला मग काय म्हणायचं की साठ मिनिट शंभर प्रश्न याच्यासाठी आपण काय करतोय, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना विचारल्यानंतर आपण इथं झिरो किंवा आपण इथं भोपळा करतोय. मी टेस्ट सिरीज लावल्या, चार पाच टेस्ट सिरीज लावल्या, दोन तीन बॅच लावल्या, चार पाच मेंटरशिप लावल्या, मला वाटलं हा मेंटर भारी, मला वाटलं तो मेंटर भारी, सगळं मी केलं, पण रोज साठ मिनिटात शंभर पुरवण्यासाठी मी काहीच केलं नाही, रिझल्ट काहीच वेगळा येणार नाही, मेंटर तुमच्या जागी जाऊन पेपर देणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. अल्टिमेटली पेपर तुम्हाला द्यायचा आहे, तिथं साठ मिनिटात दिवे तुम्हाला लावायचे, साठ मिनिटात शंभर प्रश्न तुम्हाला सोडवायचे. त्याच्यासाठी मी जर रोज काही करत नसू तर मला नंतर रडायला माणूस सापडणार नाही. हे वेगळं सांगण्याची त्या ठिकाणी गरज नाहीये. तर रोज स्वतःला एक प्रश्न विचारा झोपायच्या आधी, आज साठ मिनिटात शंभर प्रश्न सोडवण्यासाठी मी काय केलं? मला हे उत्तर नकोय, मी हे पाठ केलं, मी ते पाठ केलं, एवढी टेस्ट सिरीज लावली, एवढे प्रश्न सोडले, ही बॅच केली, ती बॅच केली, यानं मार्क किंवा यानं रिझल्ट येणार नाही. ही एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी लक्षात घ्या की साठ मिनिटात शंभर प्रश्नासाठी प्रश्न सोडवण्यासाठी मी आज काय केलं हा प्रश्न रोज स्वतःला विचारा, रोज त्याच्यावर थिंकिंग करा, रोज काहीतरी नवीन शोधायचा प्रयत्न करा आणि ते स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये, स्वतःच्या स्टाईलमध्ये स्वतःला फायदा होईल अशा पद्धतीने करा. कोणीतरी म्हणतं मॅथ आधी घ्या म्हणून आपण मॅथ आधी घेत असू, कोणीतरी म्हणतं म्हणून करंट शेवटी घ्या म्हणून आपण करंट शेवटी घेत असू, तर मला असं वाटतं ती मेंटरिंग नाहीये, ती स्ट्रॅटेजी नाहीये, ती प्लॅनिंग नाहीये, ती तुमच्यासाठी नाहीये पर्टिक्युलरली. तुम्हाला स्वतःला पाहिजे तशी, स्वतःला उपयुक्त अशी जेव्हा आपण स्ट्रॅटेजी बनवतो, जेव्हा आपण प्लॅनिंग बनवतो, तेव्हा आपले स्वतःचे रिझल्ट येतात. अदरवाईज जेवढ्या आहेत तेवढ्या जागा कायम कधीही भरल्या जातात. म्हणजे एसओच्या तीन जागा आल्या तर कधी ना कधी तीन ASO होणारच आहेत. म्हणजे ह्या परीक्षेत जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा तीन ASO होणारच आहेत. प्रश्न कायम तोच राहतो, to be or not to be, की आपण त्याच्यामध्ये असणार की नाही, हा प्रश्न कायम आपल्याला मिळतो. आणि जर आपण इथं गाफील राहिलो, अजून जागा वाढल्या आणि तिथं आपण पाहिजे त्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले नाही, अभ्यास केला नाही, तर रडायला माणूस सापडणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं बाकी डिटेल प्लॅनिंग वगैरे आपण परत नेहमी चर्चा करतच राहू. सध्या फक्त मला एवढंच सांगायचंय की ज्या चुका आपण रिपीटेडली करत आलो त्याच चुका जर आपण करत असू तर रिझल्ट कसा वेगळा येणार आहे. तिथं तुम्हाला ऊसाचा चरख जो आहे, ते यंत्र आहे, त्यात ऊस टाकल्यावर ऊसाचाच रस येणार आहे. तुम्हाला तिथं मँगो ज्यूस पाहिजे, तिथं आंबा टाकावा लागणार आहे. ऊसाचा रस पाहिजे तर ऊस टाकावा लागणार आहे. आपण ऊस टाकतोय आणि आंब्याच्या रसाची वाट बघतोय, असं कधी होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर प्रत्येक वेळेला प्रत्येक आठ दिवसाला स्वतःला एक प्रश्न विचारा.
कंबाईन गट क गट ब पूर्व परीक्षेची तयारी करत असताना मी साठ मिनिटात शंभर प्रश्न सोडवण्यासाठी आज काय केलं, मागच्या आठ दिवसात काय केलं, मी जे केलंय ते बरोबर आहे का, मी ज्या मार्गावर चाललोय तो योग्य आहे का, हे जर तुम्हाला कळत नसेल तर मी स्वतः फ्री मेंटरिंगच्या बाबतीमध्ये ऑफलाईन पुण्यामध्ये विठ्ठल मंदिराजवळ आपण ऑफिस चालू केलंय. संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान मी तुम्हाला भेटतोय. जर तुम्ही बाहेरगावी असाल तर सातच्या आठच्या दरम्यान माझा जो नंबर दिलेला एट सेवनचा त्याच्यावर फोन करून तुम्ही मेंटरशिप घेऊ शकता. ज्याला पाहिजे त्यांना पेडही घेऊ शकता, पण फ्री मेंटरशिप आपली अवेलेबल आहे. ज्याला क्वालिटी प्रश्न सोडवायचे त्यासाठी आपली आखाडा टेस्ट सिरीज आपण चालू केली आहे. गट ब साठी आपण एक डेमो टेस्ट सात ऑगस्टला देतोय, त्याचं रजिस्ट्रेशन पाच तारखेपर्यंत असणार आहे. ते टेस्ट सोडून बघा, त्याची क्वालिटी वाटली तर ती जॉईन करा, नाही आवडली तर सोडून द्या. मार्केटमध्ये अजून टेस्ट आहेत त्या सोडवा. टेस्ट सोडवणं फार गरजेचं आहे, प्रश्न सोडवणं फार गरजेचं आहे, स्वतःला नेहमी चेक करणं फार गरजेचं आहे आणि आपल्याला कायम तो प्रश्न स्वतःला विचारायचा. साठ मिनिटात शंभर प्रश्न सोडवण्यासाठी आज मी काय केलं, जर हे आपण करणार नसू तर रडायला माणूस सापडणार नाही. मॅथ रिझनिंगची प्रॅक्टिस करतोय, कधी करतोय, काय करतोय, मला असं वाटतं मॅथ रिझनिंगच्या बाबतीमध्ये एक नियम आपण बघितला पाहिजे की अंकगणित आणि बुद्धिमत्ता, अंकगणित व बुद्धिमत्ता. तर याच्या बाबतीमध्ये माझं सिंपल एक म्हणणं आहे, एक रूल, एक नियम आणि एक आपल्याला कोड ऑफ कंडक्ट त्या ठिकाणी बनवायचा आहे की दुपारच्या जेवणानंतर दुपारच्या नंतर एक तास आपल्याला मॅथ रिझनिंगची प्रॅक्टिस करायची आहे. जर दुपारच्या जेवणानंतर एक तास मॅथ रिझनिंगची प्रॅक्टिस केली नाही, संध्याकाळचं जेवण मिळणार नाही, हा नियम करा. जर तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर एक तास मॅथ रिझनिंगची प्रॅक्टिस करणार नाही तर दुसऱ्या दिवशी दुपारचं जेवण मिळणार नाही, हा एक नियम बनवा. रोज न चुकता मॅथ रिझनिंगची प्रॅक्टिस करा. मॅथ रिझनिंग प्रिलिम्सला पण आहे, मॅथ रिझनिंग मेन्सला पण आहे. रोज न चुकता करंट अफेअर्स, चालू घडामोडीची तयारी करा. त्यासाठी आपण ठळक बातम्या चालू केल्या आहेत, त्यासाठी आपण प्रॅक्टिस टू परचेसचे क्वालिटी प्रश्न ज्याच्यातून आयोगानं आतापर्यंत प्रश्न विचारलेत ते प्रश्न फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला आपलं जे Telegram channel M P S C exam Mantra त्याच्यावर देतोय. आपल्या क्वालिटी मंथली पीडीएफ आपण फ्री स्वरूपात देतोय. जानेवारी टू जूनची पीडीएफ मी आपल्या ॲपवर किंवा आपल्या टेलिग्रामवर तिथं त्या ठिकाणी फ्री दिली आहे. प्रत्येक मंथली पीडीएफ मी फ्री देणार आहे. फक्त व्हिडिओ जे आहेत ते पेड स्वरूपात असतील, बाकी सगळ्या गोष्टी आपण फ्रीमध्ये देतोय, त्या तुम्ही रेफर करू शकता. रोजच्या रोज करंट अफेअर करायचं आपल्याला, रोजच्या रोज मॅथ रिझनिंग करायचंय आणि रोज एक किंवा दोन जीएसचे विषय आपल्याला करायचे. हे सगळं करत असताना जर आपण रोजच्या रोज एक गोष्ट करणार नसू, म्हणजे माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही पीवायक्यू एकदा एका टॉपिकवरचे बघा, त्याच्यानंतर त्या टॉपिकची तयारी करा. त्या टॉपिकची तयारी केल्यानंतर आपले पी टू पीचे जे प्रश्न आहेत तसे प्रश्न सोडवा जे टॉपिक वाईज आहेत.
आणि त्याच्यानंतर जेव्हा तुमची तयारी पूर्ण होईल तेव्हा टेस्ट सिरीज सोडवा आणि याच्यानंतर फीडबॅक घ्या आणि त्या फीडबॅकला अनुसरून रिव्हिजन करा. अजून एक रिव्हिजनचा विषय आला म्हणून तुम्हाला सांगतो, जर आपण सायंटिफिकली वैज्ञानिक पद्धतीने रिव्हिजन करणार नसू तर पेपर झाल्यानंतर जे आपले मार्क येतील ते मार्क बघितल्यानंतर रडायला माणूस सापडणार नाही. जर आपल्या फॅक्च्युअल गोष्टी खूप जास्त आहेत, इतिहासात फॅक्ट आहेत, जिओग्राफीमध्ये आहेत, पॉलिटीमध्ये आहेत, इकॉनॉमी आहेत, त्या फॅक्ट डेलीचे डेली एकदा आपण रिव्हिजिट केल्या पाहिजे. आठ दिवसानंतर केल्या पाहिजे, पंधरा दिवसानंतर केल्या पाहिजे, एक महिन्यानंतर केल्या पाहिजे, दोन महिन्यानंतर केल्या पाहिजे, चार महिन्यानंतर केल्या पाहिजे, परत चार महिन्यानंतर. हे सायकल जर आपण रिपीट करणार नसू तर परीक्षेत जाऊन कन्फ्युजनच होणार आहे. परीक्षेत जाऊन फक्त एवढंच वाटेल हे कुठेतरी वाचल्यासारखं वाटतंय, परत दोन ऑप्शनमध्ये आपण कन्फ्युजन त्या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. असं कन्फ्युजन आपलं काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये झालं तर आपला स्कोअर बघितल्यानंतर परत तीच गोष्ट रडायला माणूस सापडणार नाही. ही गोष्ट एक तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला कशा पद्धतीने करायची. मी जे म्हटलं एक टॉपिक आहे त्यातले पीवाय क्यू मी बघितले, पीवाय क्यू बघितल्यानंतर मला कळलं ह्या टॉपिकची mpsc डिमांड काय, त्यानुसार मी माझा सोर्स सिलेक्ट केला, सोर्समधून तो टॉपिक तयार केला. आता हा माझा टॉपिक तयार झालाय का नाही, याच्या कन्सेप्ट मला कळलाय का नाही, याच्यातलं फॅक्ट माझ्या लक्षात राहिलंय का नाही, याच्यातलं कन्फ्युजन माझं दूर झालंय का नाही, हे सगळं बघण्यासाठी मी काय करतोय, पी टू पीचे जे आपले प्रश्न आहेत तसे टॉपिक वाईज मार्केटमध्ये मला वाटतं कुणाचे अजून नाही आहेत, असतील तर ते सोडवा किंवा नसतील तर आपले पी टू पीचे प्रश्न सोडवा. ते सोडवल्यानंतर एक टेस्ट घ्या, ती टेस्ट सिरीज सोडवा आणि ह्या टेस्ट सिरीज नंतर तुम्हाला जो फीडबॅक मिळेल की त्या फीडबॅकनुसार रिव्हिजन करा. मला वाटलं टेस्ट सिरीज नंतर काही कन्सेप्च्युअल प्रश्न चुकताय, रिव्हिजन करताना कन्सेप्ट फोकस करा. काही फॅक्च्युअल गोष्टीच्या बाबतीमध्ये कन्फ्युजन होत आहे त्यासाठी ट्रिक्स बनवा, न्यूमॅनिक्स बनवा, इंटरलिंकेजेस बनवा की परत मला कन्फ्युजन त्या ठिकाणी होणार नाहीये. अशा अनुषंगानं तुम्ही या ठिकाणी हे सायकल रिपीट करणं फार गरजेचं आहे. पीवायक्यू बघायचा, टॉपिकची तयारी करायची, पी टू पीचे प्रश्न सोडवायचे, टेस्ट सिरीज सोडवायचे, टेस्ट सिरीजवर फीडबॅक घ्यायचा, फीडबॅकनुसार मला रिव्हिजन प्लॅन करायचे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला जाता जाता मी सांगेल की आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे करायची आहे. जर आपण मागच्या दोन तीन वर्षापासून तयारी करत आहोत, दोन तीन वर्षापासून आपली जर तयारी चालू असेल तर दररोज दररोज एक पेपर सोडवा, रोज एक पेपर सोडवा, पुढच्या शंभर दिवसात शंभर पेपर सोडवा. जर आपण हे करत असू तर आपल्याला डेलीच्या डेली कळेल की माझं कुठं चुकतंय, मी नेमकं काय केलं पाहिजे, रिव्हर्स इंजिनिअरिंगला अभ्यासात काय बदल केले पाहिजे, रिव्हिजनमध्ये काय बदल केले पाहिजे, रोज ज्या चुका होत्या त्या चुकातून आपण शिकलं पाहिजे, त्या चुका रिपीट केल्या नाही पाहिजे. असं जर आपण शंभर टक्के केलं तर आपल्याला रिझल्ट बघायची गरज पडणार नाही, आपल्याला कट ऑफच्या भानगडीत पडायची गरज पडणार नाही, आपल्याला फक्त जल्लोषाची आणि गुलालाची आपल्याला त्या ठिकाणी तयारी करावी लागेल. हे निश्चितपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
मात्र एकच गोष्ट आहे, मी सांगितलेल्या पद्धतीने आपण अभ्यास करतोय आणि रोजच्या रोज कमीत कमी एक पेपर आपण सोडतोय. आपल्याला कळतंय साठ मिनिटात शंभर प्रश्न रोजच्या रोज एकदा सोडवतोय, कारण फायनली आपल्याला करायचं तेच आहे. फायनली आपल्याला एक तासामध्ये शंभर प्रश्न सोडवायचे, त्याची रोज प्रॅक्टिस करून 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 माझी इतकी सवय झाली पाहिजे. त्याच्यात पॅवलॉवचा जो एक्सपेरिमेंट आहे त्याची क्लासिकल कंडिशनिंग झाली पाहिजे. पेपर बघितलं बघितलं मी काय केलं पाहिजे, कन्सेप्च्युअल प्रश्न आला की मी काय केलं पाहिजे, फॅक्च्युअल प्रश्न आला की मी काय केलं पाहिजे, सायन्सचा अवघड प्रश्न आला की आपला कुठला ठोकताळा कुठला अप्रोच वापरला पाहिजे, मॅथ रिजनिंगचा कुठला प्रश्न अटेम्प्ट केला पाहिजे, कुठला प्रश्न अटेम्प्ट नाही केला पाहिजे, हे सगळं असं ऑटोमॅटिक रिफ्लेक्सेसच्या स्वरूपामध्ये तयार झालं पाहिजे. जेव्हा ह्या लेवलची तयारी होईल, मिनिमम मी तुम्हाला सांगतो सिक्स्टी फाईव्ह प्लस मार्काशिवाय तुम्ही खाली येणार नाही. ज्यांनी या पद्धतीनं तयारी केली ते मागच्या वेळेस सेव्हन्टी सेव्हन पर्यंत ऋषिकेश बेले सत्याहत्तर मार्क आहेत त्याला, आपले स्टुडंट आहेत सत्याहत्तर मार्क आहेत गट ब पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये. आणि तुम्हाला पण मी सांगतो, जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं तयारी करत असाल, एक प्रॉपर डायरेक्शन न करत असाल तर निश्चितपणे तुमची परीक्षा क्लिअर होईल. पण जर तुम्ही परत परत त्याच चुका करणार असाल, परत परत तेच सोर्सेस, परत परत तेच मेंटर, परत परत त्याच गोष्टी, परत परत ती स्ट्रॅटेजी, परत परत त्याच गोष्टी आपण करणार असू तर रडायला माणूस सापडणार नाही, राईट. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असेल, काही असेल तर फ्री मेंटरिंगच्या स्वरूपामध्ये मी तुमच्याशी जोडलेला आहेच आहे. तुम्ही मला टेलिग्रामवर मेसेज करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता किंवा जो ऑफिसचा नंबर आहे तिथं फोन करून ऑफलाईनची एक त्या ठिकाणी कन्फर्मेशन करू शकता आणि मला प्रत्यक्षात पण भेटू शकता किंवा बाहेर असाल तर फोनवर पण भेटू शकता, राईट. बाकी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये डिटेलमध्ये आपण दिलेलं आहे. आपलं MADESIMPLE जे ॲप आहे त्याच्यावर पी वाय क्यू डिसेक्शनची एक फक्त पंच्याण्णव रुपयाची बॅच आहे. मला असं वाटतं एवढ्या स्वस्तामध्ये आयोगाचे जे क्वेश्चन्स आहेत ते ॲज it is दोन लँग्वेजमध्ये आयोगाच्या पी डी एफच्या स्क्रीनशॉटच्या स्वरूपामध्ये टेलिग्राममध्ये आपण ते सोडवायला देतोय एवढ्या कमी किमतीमध्ये आणि प्रत्येक क्वेश्चन परत टॉपिक वाईज देतोय. यापेक्षा अजून तुम्हाला काय पाहिजे, राईट. तर thank you very much and all the very best.